पुण्यातील हॉटेलमध्ये सर्रास ड्रग्ज विक्री होते की काय असा प्रश्न पडला, कारण पुणे शहरात शनिवारी रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या पार्ट्यांमध्ये ड्रग्जची माहिती मिळते. पुण्यातील FC रोडवरील व्हिडिओ जे आहेत ते पार्टीचे काही व्हायरल झालेले आहेत. तरुण बाथरूममध्ये ड्रग्ज घेताना आढळून आलाय, तर अनेक अल्पवयीन मुलांना दारू दिली जात होती. कल्याणीनगर अपघात प्रकरणानंतर आणखी एक प्रकार समोर आलेला आहे. ही मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी निलेश. निलेश, काय ताजे अपडेट आहेत?
नक्कीच रुबीना, खरं तर पुण्याची ओळख ही सॅटर्डे संडे नाईट होती का असा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. कारण पुण्यामध्ये गेले अनेक दिवसांपासून सॅटर्डे संडे नाईटला अपघात होतात, तर ड्रग्सचे काही प्रमाण बाहेर येत, तर कुठे दारूचे पार्टी झाले तर समोर आलेलं आहे. खरं तर आता काल शनिवारी रात्री पुण्यातील SP रोडवर जे L3 liquid म्हणून एक नामांकित हॉटेल आहे, पब आहे, त्या पबमध्ये हा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये काही तरुण हे शौचालयामध्ये जाऊन ड्रग्ज घेतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे. एवढंच नाही तर पूर्णपणे पार्टीच्या ह्याच्यामध्ये दारूचंही सेवन करत असल्याचे व्हिडिओ आता समोर आलेले आहे. त्यामुळे पुण्यामध्ये नक्की चाललंय काय, सॅटर्डे संडे नाईटला पोलीस करतात काय, हा आता प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि आताचे हे जे व्हिडिओ पाहत आहात ते काल रात्रीचे व्हिडिओ आहेत. रुबीना,
निश्चितच निलेश, कुठलं हॉटेल आहे हे, काय नेमकं पब आहे, काय आहे?
पुण्यातील FC रोडवरील L3 liquid लेन्स म्हणून हॉटेलचं नाव आहे आणि ह्या हॉटेलमधला हा सगळा घटना आहे ती आता आपल्याला समोर आलेली पाहायला मिळत आहे.
हां हां हां.
त्यामध्ये स्पष्टपणे दिसतात काही जे तरुण आहेत ते शौचालयामध्ये जाऊन ड्रग्ज घेतानाच आपल्याला पाहायला मिळतात. आता पोलीस याच्यावर काय कारवाई घेतील हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र पुण्यामध्ये सॅटर्डे नाईट आणि संडे नाईट ही प्रसिद्ध असल्याचं आता समोर येते.
या सगळ्यावर निलेश, राजकीय नेत्यांकडून काही प्रतिक्रिया येत आहेत का? काय नेमकं सुरू आहे?
नक्कीच आज या ठिकाणी आता चंद्रकांत पाटलांची मीटिंग चालू आहे, त्यानंतर ते माध्यमांशी बोलतील काही पाहणं महत्वाचं असते. मात्र या काँग्रेसचे जे आमदार आहेत रवी धंगेकर हे नक्कीच बोलणार असल्याचं या ठिकाणी त्यांचा निरोप आलेला आहे. आता ते नक्की काय बोलतात, कारण वारंवार त्यांनी पुण्यातले ड्रग्ज माफिया याच्यावर बरेचदा प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्याचबरोबर पोलीस काय कारवाई करत नाही हे त्यांचं वारंवार म्हणणं आहे. आता या घटनेनंतर पोलीस काय ऍक्शन घेतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि विरोधी पक्षनेते काय भूमिका घेतात हे पण महत्वाचं असणार आहे.
निश्चित निलेश, मात्र या सगळ्या प्रकरणी म्हणजे याआधी कधी असे व्हिडिओ किंवा ड्रग्ज प्रकरण झालं त्यानंतरही अशा कुठलेच व्हिडिओ बाहेर आले नव्हते. आता पुन्हा एकदा हा व्हिडिओ जो आहे तो बाहेर आलाय.
नक्कीच खरं तर राज्य उत्पादन शुल्क असेल किंवा पुणे पोलीस असेल त्यांनी आवाहन केलं होतं की पुण्यामध्ये असे प्रकार होणार नाहीत किंवा किंबहुना काही पबवरही कारवाई केलेली आहे. मात्र अचानक शनिवारी संध्याकाळी हे हॉटेलमध्ये जो प्रताप समोर आला आहे, त्यामुळे आता जी कारवाई केली होती किंवा जी घोषणा केली होती ती फक्त कागदावर केली होती का, पुण्यातील कल्याणी अपघातानंतर जे काय कारवाई केली ते फक्त दाखवण्यापुरते कारवाई होती का, असा आता या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय. कारण हे सगळं होतानाही पुन्हा एकदा पुण्यामध्ये ड्रग्ज पार्टीची व्हिडिओ आहे तो समोर आलेला आहे.
राजकीय आरोप प्रत्यारोप यावरून सुरू झालेले आहेत, त्या संदर्भात काय नेमकं?
आता खरं तर विरोधी पक्ष नेत्यांकडे आता मुद्दाच उपस्थित होईल की पुण्यामध्ये ज्या प्रकारे ह्या असे प्रकार समोर येत आहेत, खरं तर विरोधकांकडे आता हा मुद्दा निवडणुकीच्या काळामध्ये विषयच असणार आहे. पण मात्र जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडे अजून कुठलं स्पष्टीकरण आलेलं नाहीये. आता पाहूयात काय आणखी पुढे होतंय.
आत्ताच पोर्शे कारचं हे प्रकरण पुण्यात झालेलं आहे निलेश, आणि त्यानंतर इतका मोठा व्हिडिओ बाहेर येणं नेमकं काय?
रुबीना, खरं तर हा विषय गंभीर आहे आणि त्याच्यामध्ये कल्याणी नगरचा विषय चालू असताना पुन्हा अशा प्रकारचा घटना समोर येणं हे तर खरं पुणे पोलिसांवर आता बंद प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. वारंवार अशा घटना पुण्यामध्ये होत असतील तर खरंच पुण्यामध्ये चाललंय काय असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय.
Zee 24 taas.